समृद्धी महामार्गाने गांजाची तस्करी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेत तब्बल 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करत तिघांना ताब्यात घेतलंय. भारत नारायण चव्हाण, तुषार रमेश काळे, संदीप कचरू भालेराव हे तिघेही ओडिशातून आणलेला सुमारे 125 किलो गांजा समृद्धी महामार्गाने मुंबईला घेऊन जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. समृद्धी महामार्गावरील सिन्नर हद्दीतील शिवडे शिवारात स्थानिक पथकाने ही कारवाई केली. यातील फरार संशयित हा नाशिकमधील कुख्यात टिप्पर गोळीचा सदस्य असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. संशयितांकडून 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा 24,28,580 रुपयांचा गांजा तसेच या गुन्ह्यात वापरलेल्या 2 कार जप्त करत एकूण 36,29,580 रुपयांचा मुद्देमाल स्थानिक पथकाने ताब्यात घेतलाय. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक निरीक्षक जीवन बोरसे, उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, नवनाथ सानप, सचिन धारणकर, विनोद टिळे, सचिन गवळी, माधव साळे, श्रीकांत गारुंगे, सुधाकर बागुल, नवनाथ वाघमोडे यांच्या पथकाने केली. जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधात ग्रामीण पोलिसांची झिरो टॉलरन्स मोहीम सुरू आहे. या अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत मुंबईला पोहोच होणारा गांजा जप्त केलाय. जिल्ह्यातून अंमली पदार्थांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी ग्रामीण पोलीस तत्पर असल्याची माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.